हा.
ती आबाळ आले, झाका बरं चवळ चवळ झाकायचा. मी घरात पुरण टाकले, स्वयंपाक करायचा आहे मला.
अगं माझ्या मागं लय गावात काम व्हायचं, मला मित्र शोधून देत नाहीत, मला गावात गेल्याशिवाय भागत नाही. तुला काय झालं नाही राखायला?
मला येतं एकलीला झाकायला.
अगं बरंच हिकडा कोपरा आणि हिकडा कोपरा आधी असाच व्हायचा आणि पुन्हा ते हिकडा कोपरा वाढायचा आणि पुन्हा पलीकडं कोपरा वाढायचा, ऑटोमॅटिक जास्त येते.
बरं तुम्ही काय करा, एकले झाकून दाखवा मला, मी घरात काम करते माझं ते.
अगं माझ्या मागे काम व्हायचं, तू असा कधी काम आहे काय मी
तुमच्या मागं काय काम आहे? अहो स्वयंपाक करायचा आहे, सण सुद्धा आहे आज.
सण तुझं आज कुठं उद्या आहे.
काढलंय धरपडे तरपडे मारून, तेवढं झाकू तरी लागा ना, तर एकले तरी झाका ना, आबाळ आलंय.
अगं उद्या आहे दसरा, आज नाही सर.
आज उपास सुटलाय, आज बी सण असतो, उद्या बी असतो.
मग उपास सुटला ना, पडल्या भरल्या उपास सुटला, खलास. उद्या दसरा आहे.
चला ती झाकून घे, झाकू तरी लागा.
वर अरे जा तिकडं जा, नाही थांबत मी, नाही थांबत, नाही धरीत
अवधीच अव थांबा ना तेच. अव एक कोण एक एकूण चवळ धरा, मला झाकू लागा. एवढं मग आधीच तर निमा अर्ध पाण्यात गेलंय आणि निमा अर्ध काढून तिथं आणलंय, ते मोठं चवळ मला एकला झाकत नाही.
मी, नाही दाखवू लागत.
नुसतं एक कोपरा धरा, ओढू लागा मला, बाकीचं मी दगड बिगड मांडी तिकडीनी.
हा बघ बघ काय करायचं ते.
शिव आणर ते फोक इकडं आणर शिव. हा कवा कोणचं काम करू लागला मग.
मी नाही.
आता आता आण पकडून त्यांना आण ला झाकू लागा म्हणा मम्माला. बरं तसंच पाहिजे तुम्हाला, कुणाला नाही वटणी आली. हा चला येतोच म्हणा, येतोच म्हणा. हा चला म्हणा, झाकू लागाय चला म्हणा.
हा येतो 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 येतो,
किती लेकरू शहाण आहे, हुशार आहे तुमच्यापेक्षा.
हो हो येतो येतो.
काय करायचंय शिव? ढिगारा झाकायचा आहे ना? हा चला चला हो इकडं, त्याला ढिगारा माहित नाही.
बर बर बर,
शिव हिकून जायचंय घरा मागून. माझं नाही ऐकिलं, नाताचं तरी ऐकिलं. चला
जाऊ का आता? जाऊ का?
चला, आबाळ आलंय तेवढं दोघं दोघं झाकून घेऊ. लागता कसं
अगं माझ्या नाही होत. तुला काय झालंय? नुसतं ह्या पलीकडं कोपरा ते तुला सांगितलं सगळी आयडिया,
मग आयडिया म्हणूनच तुम्हाला पुढं चला म्हणलं.
मग तुला आयडिया सगळी सांगितली, तुला बी काही तकलीफ होत नाही. नुसता इकडं कोपरा आणि तिकडं कोपरा आणि इकडं कोपरा बरोबर करायचा आणि एक कोपरा इकडं वाढायचा, पुन्हा पलीकडं कोपरा एक वाढायचा.
तुम्ही बी किती तिथंच कोपरा कोपरा करतात. आतापासून झाकायचं नसतं का हो झालं येईनात का? ते तशीच करते शिव, मला काढू लागले नाही, उचलू लागले नाही.
फाट पडशील.
हो आणू नाही कसं बाबाला ती काठी ठेवून दे. हा चला चला झाकू लागा. काहीच करा बाई ह्या माणसाला, कोणच्याच कामाचं नाही हे माणूस.
ए कर कर.
जनावरा ढोराचं सांगितलं तर करायचं नाही, त्यांना रानातलं करायचं नाही. कसं तरी घराच्या मागं ढिगारा आणून लावलाय, मोठ्या मोठ्या ताडपत्र्या येतात, ते मला एकलीला झाका येईना काय.
ए, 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 बोकरा.
आणि ती त्यांना म्हणलं चला, तर तेव्हा त्यांनी तिकडं गाव गाठलं.